मेघदूत बंगल्यात 55 वर्षांनी पाऊल ठेवलं. शंभूराज देसाई आईसोबत हमसून हमसून रडले. ज्या बंगल्यावर जन्म तिथेच मंत्री म्हणून राहणार. महायुतीतील मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर मंत्र्यांना बंगल्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. यात राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांच्या वाट्याला मेघदूत बंगला आला आहे. आज 3 ऑगस्ट रोजी शंभूराज देसाई यांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत मेघदूत बंगल्यात गृहप्रवेश केला आहे. गृहप्रवेशाच्या क्षणी शंभूराज देसाई आणि त्यांच्या मातोश्रींच्या डोळ्यात अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळाले. ज्या बंगल्यात जन्म झाला त्याच बंगल्यात तब्बल 55 वर्षानंतर शंभूराज देसाई यांनी गृहप्रवेश केल्याने देसाई कुटुंबीय भावनिक झाल्याचं पाहायला मिळतंय. मेघदूत बंगला हा देसाई कुटुंबासाठी फक्त एक शासकीय निवासस्थान नाही, तर या बंगल्याशी त्यांची भावनिक नाळ जोडलेली आहे. मंत्री शंभूराज देसाई यांचे आजोबा स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना मेघदूत बंगला मिळाला होता आणि या काळातच शंभूराज देसाई यांचा जन्म झाला आणि त्यांनी आपले पहिले 5 वर्षांचं बालपण याच बंगल्यात घालवलं होतं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.